नमस्कार.
हा नमस्कार.
आवाज काय आणले आटपाडीला?
आटपाडीला बकरी आणली ना वा.
किती आहे ती बकरी?
बकरी दहा आहे ती.
दहा ते कशी द्यायची काय?
ती द्यायची की चौदा हजाराला.
चौदा हजार नाही काय कशी मागते ती कशी काय?
मागते ती बारा साडेबारा.
हा म्हणजे बारा साडेबारा चालू आहे म्हणायचं. किती महिन्याचा आहे माल हे? वय काय आहे? वय बकऱ्यांचं?
बकऱ्यांचं वय आहे की तीन साडेतीन महिने.
हा म्हणजे तीन साडेतीन महिने जायचं म्हणायचं.
हा
तीन साडेतीन महिने जायचं म्हणायचं.
अहो कवळी कुकरी आहेत पण ताजी लय आहे ती हो.
हा हा म्हणजे आपल्या घरचीच आहे ती काय व्यापार लाईनची आहे ती?
घरची आहे ती ना, माझी मेंढर शंभर भर आहे ती हो.
हा हा मेंढर शंभर भर आहे ती.
हा
कुठं आहे आता मेंढर? मेंढर कुठं आहेत म्हटलं चारणीला?
चारणीला आता गेली होती, आले ती घरी आता.
हा कोण असते चारणी करायला?
चाकरीचा गडी एक आहे, पोरगा एक आहे,
हा म्हणजे दोघं जण असते ती म्हणायचं मेंढराकडं.
दोघ जण आहे ती.
चालतंय. आपला मोबाईल नंबर पाठाय का?
मोबाईल नंबर आहे की हो,
सांगा की.
नव्याण्णव साठ तेहतीस सत्तावीस अठरा.
हा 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 हा
मोबाईल नंबर घेऊन काय करताय हो?
हे कॉल करते हो तुम्हाला, ऑनलाईन गिराईक लागते त्याच्यावर.
बर, तुम्ही कुठला आहे?
हा आम्ही इथलंच आहे मासाळवाडीचं.
हा सावाडीचा आहे.
हा
बघ व्यापारी लावून द्यायचं चांगलं
हो इथनं पुढे येतात तुम्हाला कॉल यायला चालू होते आता.
होते का?
हा.
बर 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 आहे मग.